1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणुकीच्या केल्याच्या आरोपाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे नवे कृषिमंत्री manikrao kokate यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली. कोर्टाच्या या निर्णयामुळे kokate यांच्या आमदारकीवर आणि मंत्रिपदावर आबाळ आले. आधीच शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा दिल्यानं kokate यांच्यावर टीकेची झोड उठली होती. त्यातच आता कोर्टाने 2 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावल्यानं manikrao kokate यांच्या राजकीय करिअरलाच घरघर लागले. सरकार स्थापन होऊन 100 दिवसही झाले नाही तरी त्यांच्या मंत्रिपदावरच टांगती तलवार आली. पण फक्त manikrao kokateच नाही तर मागच्या काही वर्षात जे जे कृषिमंत्री झाले ते ते नेते कोणत्या ना कोणत्या कारणानं अडचणीत सापडल्याचं चित्र महाराष्ट्रानं बघितलं. eknath khadse यांच्यापासून ते dhananjay munde, abdul sattar आणि आता manikrao kokate अशी ही लिस्ट समोर आली आहे. या नेत्यांनी नेमकं कुठं माती खाल्ले? मागच्या काही वर्षात जो जो कृषिमंत्री झालाय त्यांचं राजकारण शून्य कसं झालंय? या कृषी मंत्र्यांचं नेमकं चुकतंय तरी कुठं? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कृषिमंत्री झाले आणि गोत्यात आले याचं पहिलं उदाहरण म्हणजे eknath khadse. 2014 मध्ये राज्यात भाजप शिवसेनेची युती सत्ता आली असताना तेव्हा खरं तर eknath khadse हेच मुख्यमंत्री पदाचे प्रमुख दावेदार होते. परंतु मोदींनी आपली मर्जी देवेंद्र फडणवीस यांच्यावर दाखवली आणि खडसेंचा पत्ता कट होऊन फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तेव्हा नाराज झालेल्या खडसेंची मनधरणी करण्यासाठी त्यांना महसूल मंत्री, कृषी मंत्री अशा एकूण 12 खात्यांचा पदभार देण्यात आला होता. मात्र सरकारला 5 वर्ष व्हायच्या आधीच एकनाथ खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. 2016 मध्ये खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. MIDC जमीन खरेदीमध्ये गैरव्यवहार झाल्याचे आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. त्यातूनच त्यांचा राजीनामा घेतला गेला. त्यानंतर eknath khadse यांनी कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमच्या बायकोसोबत फोनवर संभाषण केल्याचा आरोप झाला. नंतरच्या काळात या प्रकरणी khadse यांना क्लीन चिट जरी मिळाली असली तरी eknath khadse यांची इमेज बरीच डॅमेज झाली होती. देवेंद्र फडणवीस आणि eknath khadse यांच्यातील संघर्ष सुद्धा महाराष्ट्राने बघितला. फडणवीस विरोधी असल्यानं खडसेंच्या राजकारणाला भाजपमधूनच ब्रेक लागला. यानंतर फडणवीसांना कंटाळूनच नाथाभाऊंनी भाजपला रामराम करत शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीत eknath khadse इतर नेत्यांच्या तुलनेत खूपच दूर फेकले गेलेत. कृषिमंत्री झाले आणि गोत्यात आले याचं दुसरं उदाहरण म्हणजे abdul sattar. एकनाथ शिंदे यांच्या बंडात सहभागी झाल्याचं बक्षीस म्हणून abdul sattar यांच्याकडे कृषी मंत्रीपद देण्यात आलं होतं. पण गायरान जमीन असो किंवा TET घोटाळा, Sattar यांच्यावरही अनेक आरोप झाले. नियमवाटी डावलून कृषी मंत्री असताना abdul sattar यांच्या मर्जीतल्या 2 कंपन्यांच्या घशात तब्बल 150 कोटी रुपयांचं कंत्राट घालण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंही abdul sattar यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली होती.
केंद्र सरकारच्या PM किसानच्या धर्तीवर राज्यातही मुख्यमंत्री किसान सन्मान योजना राज्यात राबवली जाणार असल्याची घोषणा abdul sattar यांनी परस्पर केली होती. त्यानंतर थेट फडणवीसांनीही Sattar यांना झापल्याच्या बातम्याही प्रसारित झाल्या होत्या. 2024 मधील विधानसभा निवडणुकीत abdul sattar sillod विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडून आले खरे, पण त्यांना मंत्रिपद काही मिळालं नाहीये. त्यानंतर अनेकदा जाहीर शक्ती प्रदर्शन करून देखील Sattar एकटे पडत गेले. आजही abdul sattar हे राज्याच्या राजकारणातून साईडलाईन झालेत. आपल्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद असल्याचं अभिमानानं सांगणारे Sattar सध्याच्या राजकीय परिस्थितीत थंड पडलेत. कृषिमंत्री झाले आणि गोत्यात आले याचं तिसरं उदाहरण म्हणजे मंत्री dhananjay munde. Dhananjay munde यांच्याबद्दल आता काय सांगावं? abdul sattar यांच्याकडील कृषी खातं काढून ते dhananjay munde यांच्याकडे देण्यात आलं होतं. 1 रुपयात पीक विमा योजना तसेच मुख्यमंत्री किसान सन्मान योजना धनंजय मुंडेंच्याच कार्यकाळात सुरू झाल्या. परंतु हे सगळं करत असताना अनेक गैरव्यवहार आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आजही केला जातो. dhananjay munde कृषी मंत्री असताना जवळपास 30,000 कोटींचा पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. तसेच कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी रेट कार्ड तयार करण्यात आलं होतं. त्यातील ठराविक रक्कम dhananjay munde यांना जायची असा सनसनाटी आरोप धस यांनी केला होता आणि एकच खळबळ उडून दिली होती. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंच्या कार्यकाळातच कृषी साहित्य खरेदीत आर्थिक गैरव्यवहार झाला, तसेच बाजारभावापेक्षाही अधिक दरानं साहित्य खरेदी करण्यात आलं असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. या आरोपांनी धनंजय मुंडेंना चांगलंच घेरलं. हे कमी होतं की काय म्हणून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अटकेनंतर या सगळ्याचा मास्टरमाइंड धनुभाऊ आहे अशी देखील चर्चा झाली. आजही राज्याच्या राजकारणात dhananjay munde हे नाव चर्चेच्या केंद्रस्थानी असतं. अजितदादांचा भरभक्कम पाठिंबा असल्यानं धनुभाऊ सध्या सेफ झोनमध्ये आहे खरे, पण धनंजय मुंडेंची इमेज खूपच डॅमेज झाले. कृषिमंत्री झाले आणि गोत्यात आले याचं चौथं उदाहरण म्हणजे manikrao kokate. खरं तर छगन भुजबळ यांच्या नाशिकच्या राजकारणाला छेद देण्यासाठी अजित पवारांनी manikrao kokate या छगन भुजबळ विरोधकाला कृषिमंत्री केल्याच्या चर्चा आजही सुरू असतात. Kokate यांच्यावर अजित पवारांचा वरदहस्त असल्यानं आणि कृषी खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिव्हाळ्याचा विषय असल्यानं ते कृषिमंत्री म्हणून चांगलं काम करतील अशी अपेक्षा सर्वांनीच धरली होती. मात्र कृषिमंत्री पदाची शपथ घेऊन 2 महिने उलटत नाही तोच कोकाटेंनी शेतकऱ्यांविषयी बोलताना विधान केलं होतं. आजकाल भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाहीये, तिथं आपल्या सरकारनं 1 रुपया शेतकऱ्यांना पीक विमा दिला असं म्हणत कोकाटेंनी स्वतःच्या हातानं शेतकऱ्यांची नाराजी ओढवून घेतली होती. त्यांच्या या बेताल वक्तव्यावरून टीकेची जोड सुरूच असताना नाशिक जिल्हा न्यायालयाचा निकाल आला आणि एका जुन्या प्रकरणात manikrao kokate यांना 2 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली.
1995 साली कागदपत्रांच्या फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप Kokate यांच्यावर झाला. त्याबाबतचा निकाल Kokate यांच्या विरोधात देत नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली. या निर्णयाविरोधात आपण वरच्या कोर्टात अपील करणार असल्याचं Kokate यांनी सांगितलं असलं तरी विरोधक मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरत आहेत. माणिकराव Kokate यांना सुनावण्यात आलेल्या शिक्षेमुळे कृषी खातं पुन्हा एकदा बदनाम झालं. खरं तर manikrao kokate असो वा dhananjay munde असो, त्यांच्या छत्रछायेखाली ज्यांचं राजकारण वाढलं त्या शरद पवारांनी देशपातळीवर कृषी खात्यामध्ये मोठं काम केलं. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. शरद पवारांच्या काळातल्या निर्णयांचा शेती क्षेत्रावर मोठा परिणाम झाला. पवारांनी शेतकऱ्यांची 72,000 कोटींची कर्जमाफी केली. शेतीविषयक धोरणात बदल करून बळीराजाला खऱ्या अर्थानं न्याय दिला. परंतु महाराष्ट्रात मात्र एखाद्या नेत्याला कृषी खातं दिलं तर त्याचा एक प्रकारे बाजारच उठताना दिसतोय. त्यामुळे कृषी मंत्रीपद व्हावं की नको असा प्रश्न भविष्यात कोणत्या नेत्याला पडला तर नवलच वाटायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतं? गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रात कृषी मंत्री इतके बदनाम का होत आहेत? त्यासाठी एखादी समिती नेमायला हवी का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.